नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत. रिओमध्ये Olympics चा थरार सुरू आहे, पण या स्पर्धेत भारताची सुरुवात अजून अपेक्षित अशी झालेली नाही. अपयश हाती लागलेलं आहे आपल्या हाती. सानिया मिर्झा आणि प्रार्थना ठोंबरे या महिला टेनिस जोडीला पहिल्याच फेरीत माघारी परतावं लागलं, तर दुसऱ्या बाजूला लिअँडर पेस आणि रोहन बोपन्ना देखील यांनी देखील निराशाजनक कामगिरी केली. 10 मीटर एअर रायफल पिस्तल प्रकारामध्ये जितू रायचं आव्हान देखील संपुष्टात आलं, त्याला 8व्या स्थानावरती समाधान मानावं लागलं. तर आपल्या टेबल टेनिसच्या भारतीय संघाला देखील शरद कमाल यांच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाला चं आव्हान देखील संपुष्टात आलं. त्यामुळे आणि वेटलिफ्टिंगच्या बाबतीत बघायचं झालं तर मीरा चानुबाई यांचं देखील आव्हान संपुष्टात आलं आहे. त्यामुळे भारताची सुरुवात ही सध्या निराशाजनक आहे, एकही पदक आपल्या हाताला लागलेलं नाही आहे. तरीसुद्धा पहिल्यांदा भारतातील पहिली जिम्नॅस्ट म्हणून जी दीपा करमारकर हिने अपेक्षित चांगली कामगिरी केली असं म्हणता येईल. अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवला आहे. 15 ऑगस्ट दिवशी तिचा अंतिम फेरीतील हा सामना असेल, त्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आज अतिशय महत्त्वपूर्ण सामने आहेत. bhinav Bindra आणि Gagan Narang हे दोन्हीही खेळाडू आपल्याला पदकांची कमाई करून देऊ शकतात अशी आशा यांच्याकडे पाहिलं जाते. गेल्या वेळी आपल्याला अभिनव बिंद्राने रौप्य पदकाची कमाई करून दिली होती, त्यामुळे तो यावेळी सुवर्ण पदकाला गवसणी घालणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. म्हणून हा आज सामना जो 5:30 वाजता आपल्याला भारतीय प्रमाण वेळेनुसार दिसणार आहे त्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. त्यानंतर भारताच्या हॉकी संघाचा देखील सामना आहे, तो देखील जर्मनी विरुद्ध आहे, बलाढ्य संघ आहे. या सामन्याकडे काय करतोय भारत याकडे असेल, कारण की मागच्या वेळेस आयर्लंड विरुद्ध आपल्याला त्यांनी चांगलंच आपल्याला दमवलं असलं, लिंबू टिंबू संघ असला तरी. त्यामुळे हे आव्हान आपण जिंकणार, जर्मनी विरुद्ध जिंकलो त्यावरती आपलं भविष्यातील कामगिरी ही निर्भर असेल. त्यामुळे आजच्या खरे हे महत्त्वपूर्ण सामने आहेत त्याकडे आपण कसं खेळतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या संपूर्ण सामन्यांचे लाईव्ह अपडेट्स आपल्याला loksatta च्या संकेतस्थळावरती पाहता येतील. त्यामुळे सर्व माहिती तुम्हाला मिळवता येईल loksatta.comवर. त्यामुळे पाहत राहा loksatta.com.